नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हिची answerkey पाहणार आहोत. बुद्धिमता चाचणी सेट ए ट्वेंटी सिक्स सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे फोर, ऑप्शन फोर. सत्तावीस ऑप्शन फोर. अठ्ठावीसचं उत्तर आहे ऑप्शन टू. एकोणतीसचं उत्तर आहे पंडुरोग लोह गलगंड आयोडीन, फोर नंबर. तीसच्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर कैलास दौंड यांची उसाच्या कविता हे कविता संग्रह आहे. एकतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन ऑप्शन. बत्तीस एक ऑप्शन. तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, एकशे वीस. चौतीस एफ पर्याय क्रमांक दोन. पस्तीस नंबरचं एक सत्त्याण्णव. छत्तीस पर्याय ऑप्शन नंबर एक. सदोतीस ऑप्शन नंबर एक. अडोतीस ऑप्शन नंबर चार. एकोणचाळीस नंबरच्या क्वेश्चनचं नंब उत्तर आहे तीन ऑप्शन नंबर. चाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन याच्यामध्ये दोन अचूक पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. दोन आणि चार पर्याय आहेत. एक्केचाळीस प्रश नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पंचावन्न. बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छप्पन. त्रेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार. चौवेचाळीसव्या पर्याय क्रमांक एक. पंचेचाळीस पर्याय क्रमांक तीन. शेहेचाळीस एक. सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक व तीन, एक व दोन. अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं पर्याय आहे तीन. एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचा पर्याय आहे चार. पन्नास ही जी डायग्राम आहे ही दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. एक्कावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार. बावन्न पर्याय क्रमांक तीन, एक आणि तीन. त्रेपन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौपन्न नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौपन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो दोन, एच आय व सर्व. पंचावन्न यामध्ये जे मिश्रणे आहेत पोलाद, कांस्य आणि पितळ ही मिश्रण आहे, चांदी ही मिश्रण नाही, त्यामुळे हा वेगळा पर्याय आहे. चा दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. छप्पन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार.
सत्तावन्न पर्याय क्रमांक एक, अठ्ठावन्न पर्याय क्रमांक तीन. तर सर्व मित्रांनी लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं. अतिशय फास्ट आपण answerkey देत आहोत. जेवढे काही मित्र पाहत आहेत त्या सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. एकोणसाठ प्रश्नाचं उत्तर आहे दोन, साठ प्रश्नाचं उत्तर आहे चार. त्रेसष्ट नंबरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बासष्ट आहे पर्याय क्रमांक एक, त्रेसष्ट आहे पर्याय क्रमांक चार. चौसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी, पासष्ट डी, सहासष्ट एक, सदुसष्ट एक, अडुसष्ट चार ऑप्शन. एकोणसत्तर प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन. सत्तर प्रश्नाचं उत्तर आहे, याच्यामध्ये दोन अचूक पर्याय आपल्याला द्यायचे आहेत, तर दोन आणि तीन हे अचूक पर्याय आहेत. एकाहत्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, बहात्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार. त्र्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पन्नास, दोन ऑप्शन. चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे एक ऑप्शन आणि पंच्याहत्तरचं ऑप्शन आहे तीन ऑप्शन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तृतीय भाषा इंग्रजी आणि बुद्धी बुद्धिमत्ता यांची अचूक अशी answerkey पाहिलेली आहे. तरी काही प्रश्नामध्ये डाऊट असेल तर आपण त्याला पुन्हा क्लिअर करूया. ही सध्या फास्टमध्ये आपल्याला answerkey देण्याचा प्रयत्न आहे. उत स्पष्टीकरणासहित लवकरच दोन तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा स्पष्टीकरणासह उत्तरपत्रिका दिली जाईल. जे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.